काही आली नाही जास्त. लक्ष दिलं जात नाहीये त्या दोन गल्ल्यांना. आम्ही तिथून इथे आलोय, आमच्या महिला आम्हाला माहिती इथूनच जाणार आहेत परत.
आम्ही पुढे
लक्ष दिलं जात नाही म्हणजे
सगळ्या सुविधा आम्ही गाड्या मागवून मागवून आणतोय की आमच्या ड्रेनेज साफ करायच्या आहे, आज गाडी येऊ दे, आज आमचा कचरा उचलायचा, आता गाडी येऊ दे. बायका आम्ही 3 दिवस झाले खालीच आहोत, उभं राहून सगळी कामं करून घ्यावी लागतंय, भांडून आणावं लागतंय वस्तू की बाबा हे द्या, आता द्या. हे जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना सांगावं लागतंय आम्हाला जाऊन की आमच्याकडे या आता.
पण 2 दिवस झाले ठाण्याची आणि पनवेलची लोक येतात, खूप
सगळी साफसफाई व्यवस्थित केली त्यांनी, करून दिली. विसावा आहे की बाबा येतायत, घेऊन देतायत आम्हाला, न मागता येतायत गोष्टी. पण 2 दिवस तर आम्ही असेच आहोत, जेवणाची सुविधा नव्हती, जेवणही आम्ही ह्या त्यांच्या नागरिक हे आहेत, नगरसेवक आहेत, हे आहेत, त्यांच्याकडून घेऊन या तेव्हा आम्हाला मिळत होतं.
आता काय परिस्थिती?
आता मिळतंय.
आता साफ एकदम सुंदर केलं काम. ठाण्याचे पनवेलचे लोक खूप छान काम करतात.
आमचं पण म्हणणं, आम्ही पण माणसं आहेत, आमची पण बिल्डिंग आहे, आम्हाला पण पाहिजे काहीतरी.
लाईट नव्हते, आता 3 दिवस झाले आम्ही लाईटची फेस करतोय. आता फक्त आम्हाला सर्व्हिस वायर बघा तिथे चालूच आहे.
तुम्ही आलात म्हणून तुम्ही येणार म्हणून आम्ही लाईट
लाईन जळाली पूर्ण, आता ती सर्व्हिस लाईन टाकून त्यांनी
3-4 दिवस झाले
लाईट नाही, मोबाईल बंद आहेत आमचे.
मग तुम्हाला सर, तुम्हाला भेटायला यायचं ना, सगळ्या बिल्डिंगला भेटत आला तर तुम्ही कशाला सगळ्यांना भेटता? तसे त्यांनी पण भेटायला पाहिजे होतं ना आम्हाला. वोटिंगच्या वेळी सगळे येतात आमच्या.
शासनाचा बेजबाबदारपणा आहे.
आमच्या गाड्याचे नुकसान भरपाई आम्हाला बऱ्यापैकी मिळावी.
सगळे मागायला येतात, वोटिंग द्या, वोटिंग द्या.
आयुक्त आमच्याशी बोलायला पण तर नाहीत कुणीच. ते म्हटलं आमच्या एवढंच, आम्ही या बाजूला येणार नाही.
ए राजा, अरे मोबाईल खाली धर ना राजा.
हा
काय काय आमचं बघतो, आम्ही कशी लावलं, आमची
मी गेले कित्येक वर्ष या पुण्यामध्ये मी नेहमी सांगतो, मुंबई बर्बाद व्हायला वेळ लागतो, पुणे बर्बाद व्हायला वेळ नाही लागत. काय आहे, आपल्याकडे महानगरपालिकेचा डेव्हलपमेंट प्लॅन येतो, पण टाउन प्लॅनिंग होत नाही. आणि ते टाउन प्लॅनिंग न झाल्यामुळे हे सगळ्या गोष्टी होतात.
आम्ही घेतलं म्हणून आमचं नुकसानच झालं दादा, इथं आम्ही घेतलं म्हणून.
नाही, कसं आहे, या सगळ्या ह्याच्यामध्ये कोणाचं एकाचं लक्ष नाही आहे, 100 एजन्स्या काम करतात. मी मागे पण सांगितलं होतं की जोपर्यंत या शहरांमध्ये ज्या एजन्सीज काम करतात त्या एकत्र बसत नाहीत तोपर्यंत या शहरांचं काही नाही होणार, फक्त नुकसान होणार. आता साधी गोष्ट, तुम्ही आता जे मला बोललात ना, इथे ब्रिज केलाय, बरोबर आहे, त्याच्या मागचा विचार काय आहे माहित नाही, बरोबर आहे. म्हणजे ह्या एजन्सीला ही एजन्सी काय करते माहित नाही, या एजन्सीला ही एजन्सी काय करते माहिती नाही, आणि त्याच्यामध्ये नुकसान तुमचं होणार. आणि मी तुमच्या मताशी पूर्णपणे सहमत आहे की इन्शुरन्स कंपन्यांनी काय त्यांना पैसे तुम्हाला मिळणार नाही मिळणार मला माहिती नाही आहे, पण मला असं वाटतं तुमचं नुकसान सरकारने भरून दिलं पाहिजे. मी विरोधात आहे असं समजू नका किंवा त्यांच्या बरोबर आहे असंही समजू नका.
पंचनामे करून गेले त्याच्या बदल्यात काय?
हा संपूर्णपणे सरकारचा किंवा त्या खात्याचा निष्काळजीपणा आहे आणि त्या निष्काळजीपणामध्ये तुम्हाला ते भोगावं लागेल.
कमीत कमी अलर्ट केलं असतं तरी आम्ही गाड्या काढल्या असत्या.
मला ज्यांच्याशी संबंधित व्यक्तींशी बोलायचं त्यांच्याशी मी बोलीन. आपल्याला माझं काय बोलणं होतं मी आपल्याला कळवेन.
येस येस, धन्यवाद धन्यवाद.
सर.